दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्याच अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोहोळ मतदारसंघाचे एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार एकोणीस पर्यंतचे आमदार कोण कोण होते ते पाहणार आहोत. एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेसचे उमेदवार जी बी भुरगुटे यांनी I N D पक्षाचे डी एम कडे यांना पराभूत केलं होतं. भुरगुटे यांना एकोणीस हजार पाचशे तेवीस मते तर कडे यांना सोळा हजार पाचशे त्र्याण्णव एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे बहात्तर साली काँग्रेसचे उमेदवार शहाजीराव शंकरराव पाटील हे विजयी झाले होते. त्यांना एकूण चौतीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी मते तर त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी चंद्रकांत निंबाळकर यांना एकोणतीस हजार एकशे एकवीस एवढी मतं मिळाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली काँग्रेस आयचे उमेदवार शहाजीराव शंकरराव पाटील हे पुन्हा एकदा विजयी झाले. यावेळेस त्यांना एकूण सव्वीस हजार सातशे एकाहत्तर एवढी मतं मिळाली तर त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी असलेले चंद्रकांत निंबाळकर यांना एकवीस हजार आठशे त्रेसष्ट एवढी मतं मिळाली होती. एकोणीसशे ऐंशी साली पी डब्ल्यू पी पक्षाचे उमेदवार चंद्रकांत दत्ताजीराव निंबाळकर हे विजयी झाले. त्यांना एकूण सदोतीस हजार एकशे त्रेचाळीस एवढी मतं मिळाली होती. त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी हे शहाजीराव पाटील होते. त्यांना एकूण छत्तीस हजार आठशे बारा एवढी मतं मिळाली होती. ही निवडणूक चुरशीची मानली जात होती. एकोणीसशे पंच्याऐंशी साली पुन्हा एकदा काँग्रेसचे उमेदवार शहाजीराव शंकरराव पाटील हे विजयी झाले. यावेळेस त्यांना एकूण बेचाळीस हजार नऊशे एकोणीस एवढी मतं मिळाली होती. त्यांनी पी डब्ल्यू पीचे उमेदवार बाबूराव पाटील यांना पराभूत केलं होतं. एकोणीसशे नव्वद साली पी डब्ल्यू पीचे उमेदवार चंद्रकांत निंबाळकर हे निवडून आले. त्यांना एकूण एकोणपन्नास हजार पाचशे पाच एवढी मतं मिळाली तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले शहाजीराव पाटील यांना एक्केचाळीस हजार अठ्ठ्याण्णव एवढी मतं मिळाली होती. एकोणीसशे पंच्याण्णव साली मोहोळ मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार राजन पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण चोपन्न हजार तीनशे वीस एवढी मतं मिळाली होती. त्यांनी चंद्रकांत निंबाळकर यांना पराभूत केलं होतं. निंबाळकर यांना एकूण अडोतीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव एवढी मतं मिळाली होती. एकोणीसशे नव्याण्णव साली पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे उमेदवार राजन पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण सत्तावन्न हजार एकशे पस्तीस एवढी मतं मिळाली तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले चंद्रकांत निंबाळकर यांना एकोणचाळीस हजार तीनशे एवढी मतं मिळाली होती. दोन हजार चार साली राष्ट्रवादीचे उमेदवार राजन पाटील हे तिसऱ्यांदा निवडून आले. यावेळेस त्यांना ऐंशी हजार एकशे अठ्ठावीस एवढी मतं मिळाली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले चंद्रकांत निंबाळकर यांना अठ्ठेचाळीस हजार नऊशे तीन एवढी मतं मिळाली होती.
तर दोन हजार नऊ साली राष्ट्रवादीचे उमेदवार लक्ष्मणराव ढोबळे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण एक्क्याऐंशी हजार सहाशे एकतीस एवढी मतं मिळाली होती. त्यांनी नागनाथ क्षीरसागर यांना पराभूत केलं होतं. क्षीरसागर यांना एकूण बावन्न हजार चारशे बावन्न एवढी मतं मिळाली होती. तर दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीचे उमेदवार रमेश कदम हे विजयी झाले. त्यांना एकूण बासष्ट हजार एकशे वीस एवढी मतं मिळाली होती. तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले भाजपचे संजय क्षीरसागर यांना त्रेपन्न हजार सातशे त्रेपन्न एवढी मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीचे उमेदवार यशवंत माने हे विजयी झाले. त्यांना एकूण नव्वद हजार पाचशे बत्तीस एवढी मतं मिळाली होती. तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले नागनाथ क्षीरसागर यांना अडुसष्ट हजार आठशे तेहतीस एवढी मतं मिळाली होती. अशा पद्धतीने एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार एकोणीस पर्यंतचे मोहोळ मतदारसंघाचे आमदार आपण पाहिले. आता दोन हजार चोवीसमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण असेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका.